नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीनचे आजचे आलेले खरे आणि ताजे बाजारभाव. हिंगोली या बाजार समितीत जे आहे कमीत कमी चार हजार एकशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल मार्केट बाजारभाव जे आहे हिंगोली या बाजार समितीत गेलेले आहे. या ठिकाणी जर बघितलं तर राहतामध्ये जे आहे जास्तीत जास्त चार हजार चारशे एक रुपये बाजारभाव राहतामध्ये गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर चार क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. उदगीरमध्ये जर बघितलं तर जे आहे जास्तीत जास्त चार हजार पाचशे पासष्ट रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आवक जी आहे तीन हजार पाचशे पन्नास क्विंटलची आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे अठरा रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जवळपास शंभर क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव. यानंतर जर बघितलं तर जे आहे लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. बाजारभाव याच रेंजमध्ये, याची सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.